ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल जाणीव मराठी.
एक प्रायव्हेट लिमिटेड कंपनी आहे, ज्या कंपनीमध्ये बाल कामगार कायद्याचं उल्लंघन करून लहान लहान मुलांना कामाला ठेवलं जातं की जे सुज्ञ नाहीत, ज्यांचं वय पंधरापेक्षा कमी आहे, सोळापेक्षा कमी आहे, अशी लहान लहान मुलं तिथे कामाला ठेवली जातात आणि त्या मुलांकरवी ती कामं केली जातात. मात्र आपल्या सगळ्यांना ज्ञात असावं, इथं हाय प्रेशरवर काम चालतं, म्हणजे हाय एअर प्रेशरवर काम चालतं. इथं प्लॅस्टिकच्या बादल्या बनतात, ज्या बादल्या मला वाटतं की एशियन पेंट कंपनीला जातात, त्या बकेट बनवणारी ती कंपनी आहे. आणि अशा हाय प्रेशरमध्ये लहान मुलांना कामाला ठेवणं खरं तर प्रचंड, म्हणजे लहान मुलांना कामाला ठेवणं हा कायद्याने गुन्हा आहे, पण अशी मुलं कामाला ठेवून आपल्याला माहिती आहे, गेल्या वर्षी काय वर्षा दीड वर्षापूर्वी एक प्रकार घडला होता, ते इयर पाईपच कुणीतरी कुणाच्या गुदद्वारामध्ये मुलाच्या घातली आणि तो मुलगा नंतर एक्सपायर झाला जाग्यावर. म्हणजे अशा जाग्यावर लहान मुलं कामाला ठेवली ही तक्रार आम्ही गेले अनेकदा केली, पण या तक्रारीवर कुणीही अंमलबजावणी केली नाही, कुणी त्या तक्रारीचं दखल घेतली नाही. निव्वळ आज करतो उद्या करतो, एक तारखेला आम्ही अण्णा बागडे जयंतीच्या दिवशी बसण्याचा निर्णय घेतला कार्यकर्त्यांनी, तर त्याला सांगितलं की थोडं थांबा, जरांगे पाटील येत आहेत, उपमुख्यमंत्री येत आहेत, हा कार्यक्रम लागला आहे, आमचं इन्स्पेक्शन आलं आहे, आम्हाला सहकार्य करा, आम्ही दोन दिवसात कारवाई करतो. आमच्या कार्यकर्त्यांनी सहकार्य केलं. सहकार्य करता करता म्हण-, म्हणता आठ तारीख उजळली. मग आम्ही दोन दिवसापूर्वी पत्र दिलं आठ तारखेच्या आधी आणि तिथं उपोषणाला बसण्याचा निर्णय घेतला. तर उपोषणाला कोणी मंडप देऊ नये म्हणून तिथल्या प्रशासकीय असलेल्या पोलीस यंत्रणेचा दबाव, मंडपवाल्याला दबाव. मग मंडपवाला मिळत नाही म्हणजे आमचा माणूस उघड्या बसायच्या तयारी लागल्यानंतर मात्र आमच्यातल्याच एका समाजातल्या माणसाने मंडप दिला आणि तिथलं उपोषण सुरू झालं. खरं तर आम्हाला उपोषण करण्याची हौस नाही, उपाशी राहण्याची हौस नाही आणि उपाशी राहून आम्हाला स्वतःच्या शरीराला त्रास करून घ्यायची हौस नाही, पण इथली यंत्रणा जर बघत नसेल तर मात्र आम्हाला कुठेतरी पाऊल उचललं पाहिजे. आणि म्हणून गेल्या चार दिवसापासून हे उपोषण सुरू आहे. गेल्या चार दिवसात कुठली दखल घेतली गेली नाही. तेव्हा आमची तिथं विनंती आहे की बालकामगाराच्या प्रश्नावर दखल घ्यावी. त्या कंपनीमध्ये ठेकेदार पद्धतीनं बारा बारा तास लोकांचं काम करून घेतलं जातं, त्याची दखल घ्यावी. आणि बारा तास नुसतं तिथंच घेतलं नाही तर सातारा जिल्ह्याच्या तमाम इंडस्ट्रीज एम I D सीमध्ये खरं तर बाबासाहेब आंबेडकरांनी लोकांना आठ तासाचा दिवस करून दिला. का दिला? तर त्याची मानसिक संतुलन बिघडू नये, तो परिवारापासून लांब राहू नये, त्याचं आयुष्य वाढावं आणि त्याला त्यानं कमवलेल्या पैशाला मोबदला घेता यावा. पण या सगळ्याला वाटायच्या अक्षराला लावत सगळ्याच कंपन्या म्हणजे नाव घ्यायला एक सुद्धा कंपनी बाजारात निवडून निघणार नाही. त्या ज्या ज्या कंपनीमध्ये ठेकेदारी सिस्टम चालू आहे त्या त्या कंपनीमध्ये बारा बारा तास लोकांचं शोषण केलं आहे. मग मला सांगा, सकाळी आठ वाजता सात वाजता माणूस गेलेला घरातनं बाहेर, जेव्हा तो घरी येईल तेव्हा सकाळी तो जाताना पोरगं झोपलेला असेल, तो घरी येईल तेव्हा पोरगं झोपलेला असेल. कुठल्या काळामध्ये तो आपल्या परिवाराला वेळ देणार आहे, कुठल्या काळामध्ये तो आपल्या मुलाबाळांशी हितगुज करणार आहे? आणि जर हे त्याला करता नाही आलं तर मानसिक माणूस हे यंत्र नाही आहे, ते ॲटोमॅटिक आपोआप डिस्टर्ब होईल आणि त्याचं आयुष्यमान कमी होईल. आणि आयुष्यमान कमी झालं की त्या माणसानं की माणसाला मशीनगत काम करून निव्वळ प प्रस्थापितांना आणि पैसेवाल्यांना पै पैसे कमवून देण्यासाठी, म्हणजे पैसे लावा आणि पैसे कमवा अशा पद्धतीची यंत्रणा सुरू होईल आणि सामान्य माणूस माणूस वेडा आणि अदखल होईल. म्हणून बाबासाहेबांनी दिलेल्या आठ तासाच्या प्रक्रियेवर काम व्हावं, संविधान घटनात्मक काम व्हावं आणि घटनेला धरून व्हावं. ज्या कंपन्या करणार त्या प्रत्येक आता कंपनीच्या विरोधात आम्ही आंदोलन करणार आहोत. आणि ही माहिती आम्ही इथं असलेल्या कामगार आयुक्तांना दिलेली आहे, पण ह्या कंपनीमध्ये तर कामगार आयुक्ताला सुद्धा प्रवेश घेण्यासाठी परवानगी काढावी लागते. मग ह्या कंपनीची दादागिरी एवढी मोठी कशी आहे याची चौकशी व्हावी. आणि हे जर घडलं नाही तर उद्याच्या पंधरा ऑगस्टला एक आगळं वेगळं आंदोलन होईल, जे आंदोलन सरकारला परवडणार नाही, ते महाराष्ट्रभर आणि जिल्हाभर आम्ही करणार आहोत. आता ही सुरुवात झालेली आहे. आज खरं तर तुमच्याकडे याला उशीर झाल्याबद्दल तुमची क्षमा मागितली पाहिजे की आज आमची लाडकी बहीण लाडकी बहीण मुख्यमंत्री महाराष्ट्राची यांनी सुरू केलेली आहे. तिच्या उद्याच्या अठरा तारखेच्या मेळाव्याचा कार्यक्रम चालू होता, तिथं आपण निमंत्रित होतो, त्यामुळे आपण तिथे गेलो आणि तिथून इथे यायला उशीर झाला. आम्हाला वाटलं की दोनला सुरू होऊ, तीनला सुरू होऊ, आपण तीन तीन वाजता बोलू, पण आम्हाला ते करता नाही आलं. मात्र सगळ्यांनी मला माझी सगळ्यांना नम्रपूर्वक विनंती आहे की अशा पद्धतीनं माणसाचं शोषण सुरू आहे, हे शोषण थांबवा. मुलांचं शोषण चालू आहे ते शोषण थांबवा. मुलाला शाळेत जाण्यासाठी सरकारनं प्रवृत्त करावं का पोराला तिथं जाऊन काम करावं? कारण कामाला जाणारी पोरं कुठल्या श्रीमंताची नाही, झोपडपट्टीतली आहेत, बौद्ध वस्तीतली आहेत, मातंग वस्तीतली आहेत, चर्मकार ज्यांच्या घरी विश्वदारिद्र्य उभं आहे त्या घरातली पोरं आहेत आणि ती पोरं काम करतात. त्याचे आमच्याकडे व्हिडिओ क्लिप्स आहेत, त्याचे आमच्याकडे पुरावे आहे. पुरावे आम्ही आम्ही अजिबात बोलत नाही, तर सगळे पुरावे घेऊन आम्ही इथं आलेलो आहोत. आम्हाला न्याय द्यावा ही आपल्याकडे मागणी करतोय आणि शासनाच्या पटल्यावर जाण्यासाठी सर्व पत्रकारांनी ही बातमी सुर सुरक्षित करून, म्हणजे ही बातमी व्यवस्थितपणे पटल्यावर मांडून लोकांमध्ये जागृती निर्माण घालावी आणि जी कंपनी अशा काम करते त्या कंपनीला सील लागावं, ती कंपनी बंद केली जावी, या कारणा या मागणीसाठी आज आपण ही पत्रकार परिषद बोलवली आहे.
दहा ते बारा.
दहा ते
बारा बालकामगार.
फोटो दाखव ना. पण कुणीच आवाज उठवत नाही ना.
हॉटेलमध्ये सर्रास लहान मुले आहेत.
आणि आवाज उठवला की म्हणतात आम्हाला पैसे मागितले, आम्ही काय करायचं?
बापू, पंधरा ऑगस्टला आगळं वेगळं आंदोलन करणार तुम्ही असं म्हणताय, नक्की काय करणार?
आता सांगणार नाही ते, त्या दिवशी सांगणार.
त्या दिवशी सांगा.
आता आम्ही ओरिजिनल पॅन्थर आहोत, आता रिपब्लिकन आहोत, पण आम्ही ओरिजिनल पॅन्थर आहोत आणि आमचं आंदोलन कोणाला परवडत नाही हे लक्षात ठेवायचं.
सदर कंपनीच्या ज्या कामगार संघटना आहेत तिथल्या, त्या काय लक्ष घालत नाहीत का त्यात जर असतं?
कामगार संघटना, ठेकेदार हे सगळे असे मिले बघत आहेत. जर लक्ष घातलं असतं तर आम्ही कशाला ओरडायला आलो असतो? ते नाही आम्हाला.
स्वामी वयोगटातली ती.
चौदा पंधरा सोळा सतरा अठरा वर्षाच्या खालची मुलं.
ही पोरगं बघा किती लहान हे सोळा वर्षाच्या पोराला घेऊन काम चालू आहे.
त्यांना सेफ्टी नाही कसली, काय नाही.
कम मालकाची युनियन आहे, मालकानं बरोबर ती मॅनेज केलेली युनियन आहे. ही ही सगळ्यात प्रमुख कंपनी आहे. काय झालेलं आहे, त्यांना वाटतं वाटतं इथं प्लॅस्टिकच्या बादल्या घालतात, कुठं बोलायचं काम आहे, पायपा जोडायच्या पायपा, पण त्यातली एखादी पाईप एखाद्या पोरानं मस्करीत कुणाच्या गुदद्वार घातली, कोणाच्या कानातच घातली तर काय परिस्थिती जन्माला येईल?
त्यांनी व्हिडिओ काढ.
आणि लहान लहान पोरांना कळत नाही ना कशी मस्करी करावी ती.
सुपरवायझर पण नाही, त्यांना लक्ष ठेवा तिथे.
आणि ह्याच्यावर सुपरवायझर बी दिसत नाही तुम्हाला, दाखवले व्हिडिओ.
कोणीच नाही अजिबात, सुपरवायझर नाही, कंपनीचं कॉन्ट्रॅक्टर.
कोणीच नाही तिथे.
हे बघा सांगा, हे बघा
बोर्ड आलं का किती करतो कंपनी का?
सिक्युरिटीवाला पोरगं सोडताना दिसतंय का?
एकशे ब्याण्णव आहे.
नोंदी नोंदी.
नोंदणी असेल असेल.
आमचं याच्यापेक्षा महत्त्वाचं काय म्हणणं आहे की बारा तास हे शोषण आहे, मानव शरीराचं शोषण आहे. तुम्ही ओव्हरटाईम सुद्धा किती वेळ करू शकता, आठवड्यात एखादा किंवा दोनदा. तुम्ही महिना महिना तुम्ही बा बारा तास काम करून घ्या ना, पगार आठ तासच देता तुम्ही आम्हाला.
महिलांकडून सुद्धा.